नमस्कार, आपण पाहत आहात आरपी न्यूज. मुंबईच्या गोरेगाव पूर्व संतोषनगर विभागामध्ये आपण पाहत आहात शिवसंग्रामच्या माध्यमाने लहान मुलांचा गुणगौरव उत्सव साजरा केला आणि लहान मुलांना बुक वाटप केले जाते. या तर पाहूया पूर्ण बातमी. रामभाऊ, काय बोलाल, आज तुमच्या संस्थेमार्फत आज बुक वितरण झालं, काय बोलाल?
हा. आज आपण इथे जे आपल्या प्रभागातील दिंडोशी विभागातील जे गोरगरीब मुलं आहेत त्यांच्यासाठी आपण तो नोटबुक वितरण करीत आहोत.
या शाळेमध्ये ठेवण्याचं कारण काय?
या शाळेत ठेवण्याचं कारण असं की आपण काही दिवसांपूर्वी मी या शाळेमध्ये आलो होतो, पण ही जी महानगरपालिकेची शाळा आहे की जी गोरगरीब जे आपले इकडले नागरिक आहेत यांच्यासाठी हे जे या शाळेत बीएमसी शाळेमध्ये गोरगरीब जनताच होते, पण पण या या शाळेमधून या शाळेची जी हालत अशी आहे की आज ही जी शाळा आहे ती वॉरंटीमध्ये सहा वर्ष झाले या शाळेला बोलून, पण इकडे लिफ्ट बंद आहे, तुम्ही बाथरूमची अवस्था बघू शकता, लिकेज झालेलं आहे, तीन माळ्यापर्यंत पाणी गळतंय, वाळवी लागलेली आहे, वाळवी तिसऱ्या माळ्यापर्यंत आलेली आहे, दरवाजे दरवाजे निखळून पडलेले आहेत, स्लायडिंग तुमचं सगळं तुटलेले आहे, चोरीला गेलेले आहेत की इथल्या वॉचमॅननी चोरी केल्या आहेत हे काही सांग माहित नाहीये. परंतु मी हे मुद्दाम इथे कार्यक्रम ठेवला कारण जेणेकरून प्रशासनाने जाग यावी आणि त्या शाळेचं जे मेंटेनन्सचं काम आहे ते पूर्णपणे करण्यात यावं. तिथे फायर फायटिंग सिस्टम तरी लावलेली आहे, पण तुम्ही आता तुम्ही आता आपण जाऊन बघूया, पूर्ण फायर फायटिंग सिस्टम आहे ती मोडकळीस आलेली आहे, पूर्ण खाली पडलेली आहे. आज आपण बघतोच आहात की मुंबईमध्ये इथे आग लागली, तिथे आग लागली. आज इथे लहान लहान मुले शाळा शिकतात, जी महानगरपालिकाची शाळा असल्यामुळे गोरगरीब जी जनता आहे ती या शाळेमध्ये मुलं मुलांना पाठवतात, कारण की ते प्रायव्हेट शाळेमध्ये जे फीस आहे ते अफोर्ड नाही करू शकत. म्हणून आपण या गोष्टीकडे लक्ष वेधलं गेलं पाहिजे, कारण आज समजा कुठे काय आग वगैरे लागली तर फायर सिस्टम असून त्याला खर्च केलेला असून सुद्धा आज मुलांचा जीव जाऊ शकतो.
शाळेच्या समोर काही तुमचे बॅनर पोस्टर लागलेले ते देखील फाडले गेले, काय वाटतं?
हे असं जे बोलतात ना, न शिकलेले अंगुठा छाप असतात ना, जे नतग्रस्त लोक असतात ना, त्यांना ह्या गोष्टी पहिल्यांदा बघितल्या असेल की बा ही संस्था असून एवढे कसे काय काम करू शकते किंवा हे लोक हे जे करतात झाला कुठेतरी आमच्या बोलतात ना भोपळ्याला सुरुंग लागण्यासारखं तसं, कारण की ह्या लोकांनी स्वतःने काही केलं ना आणि दुसऱ्याने केलं त्यांना बघवत नाही, कारण आपण काही नसताना सुद्धा आपण या सगळ्या गोष्टींवरती अंकुश ठेवतोय. आणि तुम्ही बोलला तसं आपण लिफ्ट चालू केली, ज्या दिवशी मी पहिल्या दिवशी आलेलो त्या दिवशी पासून लिफ्ट बंद होती, त्याचबरोबर फायर फायटिंग सिस्टम तुटली होती, पण महानगरपालिकेचे जे अधिकारी आहेत त्यांनी पहिलं तर काम केलेलं आहे जे खूप गरजेचं होतं. तसंच त्याचबरोबर आता फायर फायटिंग सिस्टम किंवा जे वाळवी लागलेलं आहे, गळती लागली आहे, या सगळ्या त्यांनी आपल्याला फक्त तोंडी आता आश्वासन दिलंय की आपण ह्या सर्व गोष्टी करून देऊ. जर येणाऱ्या काळामध्ये जर या गोष्टींचा पाठपुरावा करून सुद्धा जर महानगरपालिका जाग आली नाही तर आपण या गोष्टीबद्दल उग्र आंदोलन घेणार आहोत.
छान हे आहे, कारण जे नवीन मुलं येतात आपल्याकडे, प्रत्येक वर्षी नवीन मुलं येतात, बरोबर आहे. दहावीचा बॅच प्रत्येक वर्षी निघतो, तेव्हा चांगल्या गुणाने पास होत आहेत त्यांचा गुणगौरव करायलाच हवा, जेणेकरून बाकी जी फळी आहे ती चांगल्यापैकी अं, व्यवस्थितपणे अभ्यास करून असा विचार करेल की मला पण कुठेतरी सत्कार व्हावा. शाळेत तर होणारच, पण बाहेर पण जर होत असेल तर सोसायटीमध्ये, एरियामध्ये त्यांचं नाव होते.
सबसे पहले तो मैं शिव संग्राम के रामविलास अ, रा, राम भोईटे साहब और विलास भोईटे को जी को बहुत बहुत धन्यवाद दूंगी, साधुवाद दूंगी कि उन्होंने इस सरकारी स्कूल में इस प्रोग्राम को रखा और इसके पीछे की उनकी ये मंशा है कि सरकारी स्कूलों की स्थिति को सही किया जाए, जहां की स्थिति अब भी दयनीय है, जहां पे मिडिल क्लास के और गरीबों के बच्चे पढ़ने के लिए आते हैं, जिनको इस भारतवर्ष में पूरा अधिकार है शिक्षा का। आज इस शिक्षा की जगह पर अभी भी बहुत सारी मूलभूत सुविधाएं नहीं है, उन सुविधाओं का होना बहुत जरूरी है। ये ये यहाँ कार्यक्रम रखने का असली मंशा उनका यह था, इसके लिए उन्होंने इस गवर्नमेंट स्कूल में यह विषय रखा और बहुत ही अच्छी तरह से उन्होंने इस चीज को रखा है कि सरकार अभी भी ध्यान दे इन विषयों पर, जहां हमारे बच्चे पढ़ते हैं, उनकी सुरक्षा के दृष्टिकोण से वो जगह सही है या नहीं है, उनके मानक दंडों पर वो खरी उतरती है या नहीं है। पहली बात तो यह है कि इन्होंने बहुत ही अच्छा विषय पकड़ा। दूसरी बात, जो बच्चे दसवीं पास करके जाते हैं वो अपनी जिंदगी की पहली सीढ़ी पर, अपनी पहली सीढ़ी और पहला पड़ाव पार करते हैं, तो उन्हें उन्हें ये अच्छा फील कराना हम समाज के लोगों का दायित्व बनता है कि आगे भी समाज में वो इसी तरह की सीढ़ियां पार करते हुए एक अच्छा इंसान बने, अपने लक्ष्य को प्राप्त करे, डॉक्टर बने, इंजीनियर बने। इसके लिए उनको उत्साहवर्धन करना, उनको अप्रिशिएट करना, ये हमारा और आपका कर्तव्य है, जिसमें राम भोईटे साहब ने और विलास भोईटे साहब और उनकी पूरी टीम ने जो शिव संग्राम के माध्यम से आज ये कार्यक्रम हुआ है, नोटबुक वितरण करने का, सर्टिफिकेट देने का, उनको फूलों द्वारा सम्मानित करने का, ये बहुत ही अच्छा उपक्रम था। मैं इसके लिए उनको दिल से धन्यवाद देती हूँ और उनकी सराहना करती हूँ कि इस तरह का कार्यक्रम वो हर वर्ष करे और बच्चों को उत्साहित करे।
सबसे पहले तो मैं राम भाई, विलास भाई बोईते परिवार को मैं ढेर सारी शुभकामना देता हूँ इस मंगल कार्यक्रम के लिए।
जिसके पास कूपन है वो लाइन में आइए.
आज बच्चों के शिक्षा के लिए आज जिस बच्चे के पास कभी-कभी ऐसा भी दिन होता है जो कि वो लोग बुक नहीं खरीद पाते, पेन नहीं खरीद पाते, तमाम चीजें ऐसी हैं शिक्षा के मामले में।
जिसके पास कूपन है वो लाइन में आइए. जिसके पास कूपन है वही लाइन में आइए.
और इसके लिए मैं ढेर सारी शुभकामना देता हूं और बधाई देता हूं। और ये प्रोग्राम जो है जनरल अरुण कुमार वैद्य मार्ग संतोष नगर ये स्कूल में पहली बार हुआ इन लोगों का। यहाँ की पब्लिक, यहाँ की जनता भी देख रही है कि समाज में कौन काम कर रहा है, कौन नहीं कर रहा है। और मैं ज्यादा कुछ नहीं कह, कह के ये बोलना चाहता हूं कि जो भी कार्य इनका है बहुत ही सराहनीय, बहुत ही नेक है। आने वाले दिनों में इसी तरह इनका कार्यक्रम और कार्य चलता रहा तो समाज के लिए एक मिसाल बन के दिंडोशी विधानसभा में उपस्थिति अपनी दर्ज कराएंगे।
अ, जय महाराष्ट्र. प्रथम आणि आपलं प- प्रथम मी स्वागत करतो की आजच्या खरोखर या छोट्या कार्यक्रमासाठी आपण उपस्थित राहिलात आणि खरोखरच बाईट घेऊन तुम्ही त्यांच्याबद्दलची जी काय अ, लोकांच्या मनामध्ये जी प्रतिमा उमटवताय चांगल्या प्रकारची, तर त्याच्याबद्दल पहिल्यांदा आम्ही तुमचं स्व- पत्रकार म्हणून आपलं स्वागत करतो. आणि दुसरी गोष्ट सांगताना आम्हाला एक अभिमान वाटतो, शिवसंग्रामच्या माध्यमातून गेली अनेक वर्ष मेटे मेटे साहेबांच्या आशीर्वादाने आणि ज्योतिताई मेटे यांच्या अ, ब- खरोखरच संगनमताने अतिशय चांगल्या प्रकारचं काम या विभागामध्ये जर का कोण करत असेल तर भो- भोटे साहेब करतायत, घोरपडे साहेब त्यांना अतिशय चांगले एक मोलाची साथ लाभलेली आहे. आणि या दोन दिग्गज असे या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून हे कोणाचे ब- मोठे कुठले असे अ, गडगंज आणि कुठले अ, प- प- पैसेवाले नाही आहेत, पण ते सर्वसामान्य त्यांच्या त्या व्यवसायातून आपल्या अ, पाकिट मनी मधून या अ, विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा करणं इतकं मोठं खायचं काम नाहीये. कारण गेले अनेक वर्ष बघतोय आम्ही या राजकारण काय चाललेलं आहे, राजकारणाची खिचडी झालेली आहे. पण त्याच्यातून आता इलेक्शन कधी येणार आहे आणि मग ते इलेक्शनची वाट बघणारी पण लोक त्याच्यामध्ये बरेचसेच आहेत. आता इलेक्शन येईल पण ती लोकांच्या मर्यादित आणि लोकांच्या अ, का- हिताची नाही, पण ती आपल्या हिताची कशी होईल ही इलेक्शनची वाट बघणारी लोक आहेत. पण या निस्वार्थी लोकांनी आज भोईटे साहेबांनी असेल, घोरपडे साहेबांनी असेल, ही शिवसंग्रामच्या माध्यमातून अतिशय चांगल्या प्रकारचा हा गोरगरिबापर्यंत चार वया वाटून किंवा अ, त्यांचा विद्यार्थ्यांचं एक प्रोत्साहन दिलेलं आहे, गुणगौरव म्हणून त्यांनी एक अतिशय चांगल्या प्रकारचा सोहळा इथं आज जो राबवला आणि आम्हाला जो बोलवलं त्याबद्दल मी प्रथम त्यांचा आभार मानतो. कारण त्यांची आजपर्यंतची समाजसेवा पाहिली, कारण अ, सातारा, सांगली, कोल्हापूर किंवा रत्नागिरी, खेड, चिपळूण या ठिकाणी महापुराने ग्रासलेल्या सर्व माझ्या माता भगिनींना सुद्धा खरोखरच आशेची आणि त्यांच्या मायेची जर का पांघरून म्हणून त्यांनी जर का पहिली कंबळ किंवा त्यांच्या मुलाबाळांसाठी जर का वह्या, पेन, पुस्तक, पाटी याच्यापासून किंवा त्यांच्या गेलेल्या संसाराला वाहून गेलेला संसार त्याच्यासाठी ताट वगैरे, ताट वाटी किंवा तांब्या, ग्लास वगैरे ज्या अशा काही छोट्या मोठ्या त्यांच्या दरदडूर आणि कपड्या लत्त्यापासून जर का पहिली मदत कोणी तिथे पोहोचवली असेल तर मी अभिमानाने सांगेन की तिथे घोरपडे साहेब होते आणि तिथं भोयटे साहेब सारखा एखादा रणधुरंधर असा एक समाजसेवक म्हणून तिथं पहिला धावला. त्याबद्दल अशा समाजसेवकांच्या पाठीमागं या समाजाने खरोखरच प्रामाणिकपणाने उभा राहणं ही काळाची गरज आहे. कारण संधी साधू तर भरपूर आहेत आणि आपण बघतोय आज परिस्थिती काय आहे, इकडून तिकडून तिकडून इकडे बेडकासारख्या उड्या मारणारे. पण मेटे साहेब गेल्यानंतर सुद्धा मेटे साहेबांची अतिशय छबी एक मराठा म्हणून, एक मराठी म्हणून या मुंबईवरती अतिशय चांगल्या प्रकारचं त्यांच्या नावाचा जय जयकार करून अशा प्रकारचे जे कार्य करतात अशा कार्यकर्त्यांना खरोखरच आम्ही मानाचा जय महाराष्ट्र करतो. आणि माझं खरंच दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर आपण पाहिलं कशा प्रकारे मुंबईच्या गोरेगाव पूर्व या शाळेमध्ये, म्युनिसिपल शाळेमध्ये शिवसंग्रामच्या माध्यमाने असंख्य मुलांना अ, वह्या वाटप केल्या आणि ज्या दहावीच्या मुलं आहेत त्यांचा गुणगौरव सोहळा झाला. अशा प्रकारच्या अनेक बातम्या पाहत राहूया. तोपर्यंत पाहत राहा आरपी न्यूज लाईव्ह मुंबई.